आज केज पोलीस स्टेशनच्या वतीनं शांतता समितीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं.
होणार आहे आणि त्याचबरोबर 14 एप्रिल देखील साजरी होत आहे. दरवर्षीप्रमाणे आपण या दिवसात शांतता कमिटीची मिटिंग ठेवतो. मिटिंग ठेवण्याचा उद्देश हा की आतापर्यंत ज्याप्रमाणे दरवर्षी आपण सलोख्याने सर्व समाज एकत्र मिळून आपण सणवार साजरे करतो, तसं आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही. आपल्याकडे फार फार चांगला उपक्रम आहे की आपण गणपती वाजतो त्यावेळेस पण आपण सर्व समाज मिळून एकत्रित साजरे करतो. तसंच 14 एप्रिलला देखील आपण सर्वजण सर्व समाज एकत्र येऊन जयंती साजरी करतो आणि त्यातच आता रमजान ईद पण आहे. तर या अनुषंगाने सर्व जातींमध्ये सलोखा निर्माण झाला पाहिजे आणि सर्व आपण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शांततेच्या वातावरणात आपण दोन्ही सण साजरे केले पाहिजे. तसेच आगामी लोकसभा निवडणूक देखील येते, त्या टायमालाही आपण सर्वांनी शांत
या ठिकाणी आपण आज पोलीस स्टेशनला दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी आज शांतता कमिटीची बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीला उपस्थित असलेले केज पोलीस स्टेशनला लाभलेले कर्तव्यदक्ष असे पोलीस इन्स्पेक्टर महाजन साहेब, केजच्या प्रथम नागरिक नगराध्यक्षा बनसोड मॅडम, त्याचप्रमाणे केजला तरुण तडफदार टीम आपल्याकडे अधिकारी व लोकांची आहे असे आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय साहेब, आमचा इतिहास आहे की आजपर्यंत आम्ही कुठलंही गालबोट एक वगळता आम्ही आजपर्यंत लागू दिलं नाही आणि लागणार पण नाही. आणि त्या एका झालेल्या घटनेचं अतीव दुःख आम्हाला आज बी आहे, काल बी होतं आणि उद्या पण राहील. परंतु आम्ही येणाऱ्या काळामध्ये एक चांगल्या पद्धतीचं केजचं नाव लौकिक करून ते झालेली छोटी मोठी घटनेचं झालेला डाग सुद्धा आम्ही धुवून काढण्यासाठी प्रयत्नशील आहोत. आणि मी सर्व केजवासियातर्फे साहेबांना आश्वस्त करू इच्छितो की रमजान ईद असेल, रामनवमी असेल किंवा तुमचा हे असेल, ईद असेल किंवा जयंती असेल, कुठलाही गालबोट लागणार नाही साहेब. की आम्हाला या ठिकाणी फक्त एवढीच विनंती आहे की आता जयंती आहे, सर्व उत्सव आहेत, थोडा आमचं एक तरुणाचा उत्साह असतो. जर काही गोष्टी म्हणजे डीजे असेल, हे असेल, ती असेल, थोडा आम्हाला थोडंसं सगळ्यांनी सहकार्य करावं आणि आमचं जी वर्षात एकदा येणारा जो उत्सव आहे त्याला थोडा सगळ्याला आनंद घ्या अपेक्षा मी पोलीस डिपार्टमेंटकडून करतो. आणि कुठल्याही पद्धतीचं गालबोट लागणार नाही अशा पद्धतीचं काम आमच्या सर्व तरुणाकडून आणि केजवाशाकडून, 18 पगड जातीच्या तरुणाकडून, संघटनेकडून होईल अशा पद्धतीची गवाही देतो. आणि आमच्या सगळे कुणी मद्यप्राशन करून कुठलीही सहभागी होणार नाही. आणि आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतो. आपल्याला बाबासाहेब आंबेडकर डोक्यावर घेऊन नाचायचे आहेत, परंतु त्यांना आपण त्यांचे विचार डोक्यात घ्यायचे आहेत आणि म्हणून आपल्याला एक शांततेच्या मार्गाने आपण या ठिकाणी जयंती साजरी करायची आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी आपल्याला घटना दिली, देशावर जी उपकार केला, त्याचं थोडक्यात सांगायचं झाले तर जब मेरे बाबा ने आंख खोली तो सारा हिंदुस्तान इंसान हो गया, जब मेरे बाबा ने पेन खोली तो एक देश का संविधान हो गया, और देश का संविधान जब खुल गया तो चाय बिकाने वाला देश का पंतप्रधान हो गया. आणि इथं बसलेला सीता बनसोडे देश के चार नगराध्यक्ष झाले. एवढं काम आज डॉक्टर बाबासाहेब
पोलीस अधीक्षक आदरणीय महाजन सर, त्याचबरोबर या ठिकाणी PSI Shinde साहेब, त्याबरोबरच या ठिकाणी कर्तव्यदक्ष अधिकारी राजेश पाटील सर, या ठिकाणी मंचावर उपस्थित केज नगर पंचायतच्या नगराध्यक्षा सीताताई बनसोड, त्याचबरोबर या ठिकाणी जनविकास परिवर्तन आघाडीचे अरुण इनामदारजी आणि आपण सर्वजण या ठिकाणी पत्रकार बांधव, सर्वांनी या ठिकाणी साहेबांचं स्वागत टाळ्या वाजवून करायचंय. तर या ठिकाणी साहेबांचं आगमन झालेलं आहे.
केज पोलीस स्टेशनच्या वतीने शांतता कमिटीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्या कार्यक्रमाला, त्या बैठकीला आपले सहाय्यक पोलीस अधीक्षक कमलेशजी मीना सर, या ठिकाणी केज पोलीस स्टेशनचे आदरणीय महाजन सर, आदरणीय शिंदे सर, आदरणीय पाटील सर आणि विचारमंचावर उपस्थित असलेले आमचे नेते आदरणीय अरुणभाई इनामदार. राहिला प्रश्न नगरपंचायतचा, तर ज्या मार्गाने जयंतीचा मार्ग असेल, पथ असेल, त्या पथाची आम्ही सगळे पाहणी करणार आहोत. कुठे मुरमाची गरज आहे, कुठे पथदिव्यांची गरज आहे आणि कोणत्या ठिकाणी स्वच्छता नाही, ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम होतील त्या.
नमस्कार. आज शांतता कमेटी की बैठक में नगराध्यक्ष मैडम, हारून भाई, अब हमारे सभी पत्रकार बंधु, केज के नागरिक और हमारा पुलिस स्टाफ, सबका बहुत बहुत स्वागत। देखिए, हमारे भारतवर्ष की परंपरा रही है कि हम सारे त्यौहार समाज में मिलजुल कर मनाते आए हैं। चाहे किसी भी धर्म या जाति से संबंधित वो त्यौहार रहा हो, हम सब बिना किसी भेदभाव के उस त्यौहार को सब लोग मनाते हैं और सब लोग एंजॉय करते आए हैं। ये हमारी लेगेसी है। तो मेरा आपसे इस विशेष आग्रह है कि इस लेगेसी को बनाए रखना है। और केज की भी ये परंपरा रही है कि केज एक शांतिपूर्ण कस्बा है, शहर है, इसे हमें बनाए रखना है। इस पर किसी भी तरीके का दाग धब्बा नहीं लगना चाहिए। हमारी पहचान अक्षुण्ण बनी रहे, ये हम सबका दायित्व है, बराबर का दायित्व है। अभी रमजान का महीना चल रहा है, जो कि बहुत ही पवित्र महीना है। फिर ईद आएगी, उसके बाद एक के बाद एक कई सारी जयंती त्यौहार आने वाले हैं, एक के बाद एक। श्री हनुमान जयंती है, रामनवमी है, उसके बाद बाबा साहेब अम्बेडकर जयंती है। हम सबका ये दायित्व बनता है कि समाज में हम शांतिपूर्ण ढंग से आपसी प्रेम और भाईचारे के साथ शांति व्यवस्था को भंग किए बिना इन त्योहारों का, इन जयंतियों का आनंद लें। जो भी हमारी मिरवणूक निकलनी है, यात्रा निकालनी है, जैसे भी हमको जश्न मनाना है, उसको एक दायरे में रहते हुए दिमाग में ये रखना है कि कानून व्यवस्था को नुकसान ना पहुंचे और हमको फुल एंजॉयमेंट भी आए। ये जो त्यौहार होते हैं ये एक बहाना होते हैं। हमारी जो रूटीन लाइफ होती है उसमें हम डेली सुबह उठ के काम पे जाएंगे, रात को काम से लौटेंगे, एक मोनोटोनिसिटी आ जाती है लाइफ में। आपसी लोगों से मिलने जुलने का मौका नहीं मिलता, वक्त नहीं मिलता, अपने ही लोगों से, दोस्तों से, परिवार से। जो त्यौहार होते हैं ये एक बहाना होता है हमारे पास कि हम थोड़ा ठहर के अपनी लाइफ को देखें, अपने दोस्तों को देखें, अपने संबंधियों को देखें कि क्या क्या हाल चाल है, कैसे है, आपस में विशेष दें, शुभकामनाएं दें, गले लगें, प्यार मोहब्बत बढ़ाएं, क्योंकि हम इंसान हैं, मशीन नहीं है। तो हमें भी रिचार्ज होने की ज़रूरत पड़ती है। तो मेरा आपसे आग्रह है और पूरे समाज से आग्रह है आपके जरिए, क्योंकि आप लोग समाज के प्रतिष्ठित व्यक्ति है सभी, और आप सबका समाज में एक प्रभाव होता है। तो हम में से अगर एक एक आदमी भी कम से कम 20-25 लोगों तक ये मैसेज पहुंचाएगा तो हमारा काम हो जाता है, समाज में शांति बनी रहती है कि हमको ढंग से रिचार्ज होना है, एंजॉय भी करना है, लेकिन दायरे में। किसी भी तरीके से समाज में नेगेटिव इमेज हमारी नहीं बननी चाहिए केस की, ये हमारा दायित्व है, ड्यूटी है। पुलिस का सहकार्य करना है। हम में और आप में फ़र्क क्या है? कोई फ़र्क नहीं है, वर्दी का फ़र्क है। हमारे पास वर्दी है, आपके पास नहीं है, लेकिन आप बिना वर्दी के सिपाही हो। हमारा गोल एक ही है कि समाज में शांति व्यवस्था बनी रहे और समाज विकास की राह पर आगे बढ़े। आप भी वही चाहते हैं, हम भी वही चाहते हैं। तो जब गोल एक है तो we are a team, opposite में नहीं है, अपोजिशन में नहीं है। इस चीज़ को हमेशा ध्यान रखना है। पुलिस स्टाफ आप ही के लिए काम करता है, दिन रात मेहनत करता है, आप ही के लिए करता है। समाज में लॉ एंड ऑर्डर ना हो, किसी तरीके का कोई नेगेटिव इंसिडेंट ना हो, इसके लिए हम काम करते हैं। तो हम चाहेंगे कि आप इसमें हमारा भरपूर सहयोग करें, सहकार्य करें। हम भी आपका सहकार्य करेंगे जहाँ जहाँ भी ज़रूरत पड़ती है। आपको कोई भी समस्या हो समाज में, अगर ऐसा लगे कि कोई आदमी कुछ मुश्किल क्रिएट कर सकता है आने वाले टाइम में, इन त्योहारों में, किसी ने दारू पी हुई है, कुछ उल्टा सीधा कुछ भी हरकत कर रहा है, तो तुरंत पुलिस स्टाफ को सूचित करें, क्योंकि after all we are a team. ज़्यादा आपसे कुछ कहे बिना, क्योंकि आप खुद समझदार हैं, सब प्रतिष्ठित व्यक्ति हैं, मैं अपने शब्दों को विराम देता हूँ और दोबारा फिर से पुनः आप सभी को इन सब जयंतियों की, सारे त्योहारों की एक बार फिर से शुभकामनाएं देता हूँ।
अरुण भाई.
तसेच सर्व माझे अधिकारी, कर्मचारी, तसेच सर्व प्रतिष्ठित पत्रकार आणि सर्व भीम उत्सवाचे कार्यकर्ते, तसेच सर्व जमलेले माझे बंधू आणि भगिनी, आता येणारा उत्सव, सण, जयंती यांचा काळ हा अतिशय सचोटीचा आहे. जसं सांगितलं की केज शहराचं जे वातावरण आहे यापूर्वी जसं होतं तसंच या ठिकाणी ठेवण्याची गरज सर्व आपल्या लोकांची आहे, केजवासियांची आहे. आज येणारी लोकसभा आहे, या लोकसभेच्या अनुषंगाने सुद्धा आम्हाला कायदा व सुव्यवस्थाबाबत जर काही आपल्याला जर कोणत्याही प्रकारचा जर अनुचित प्रकार घडताना दिसला तर ही जबाबदारी माझी नाही आहे असं झटकून चालणार नाही आहे. तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये रात्री केव्हाही जरी वाटलं की याबाबत आपल्या केजवासियांना त्रास होऊ शकतो तर त्याबाबत तुम्ही नेहमीच पोलिसांशी संपर्क साधावा. आमचे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, तुमच्या ओळखीचे जे असतील, जर काहीच नसेल तर डायल 112 नंबर आहे जो 24 तास चालू असतो, त्याच्यावरती जर तुम्ही एक कॉल करून जर माहिती दिली तर पोलीस आपल्या त्यांचं काम जे आहे ते अशी ते तत्परपणे पार पाडतात. तसेच येणारी जी लोकसभा निवडणूक आहे त्याच्यामध्ये अतिशय शांततेच्या वातावरणात ही लोकसभा निवडणूक ही शांततेत पार पडावी याकरता सुद्धा ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीमध्येच आता सगळ्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे, माननीय मीना सरांनी मार्गदर्शन केलेलं आहे. तर मी परत एकदा आपल्याला आग्रहाची विनंती करतो, सोशल मीडियासारख्या माध्यमांचा वापर हा जसा चुकीच्या मार्गासाठी केला जातो तसंच माझा नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर आहे, आमच्या अधिकाऱ्यांचे आहे. कुठल्याही चुकीच्या पोस्ट आपण पुढे व्हायरल करू नका. जर अशा जर पोस्ट जर व्हायरल केल्या तर जो व्हायरल करणारा, जो पुढे फॉरवर्ड करणारा असतो तो सुद्धा तेवढाच दोषी असतो. हे आज सुप्रीम कोर्टापर्यंत ज्यांची जजमेंट आलेली आहे त्याप्रमाणे आपल्या समाजाची, आपल्या केज शहराची शांतता अबाधित राखण्याचं काम आपल्या सर्वांचं आहे. बाहेर एखादी अप्रिय घटना घडते त्याबाबत पोस्ट इकडे व्हायरल होऊन काही या प्रकारे केज शहराची शांतता भंग करण्याचा जर कोणी प्रयत्न केला तर पोलीस ठाणे केज तसंच सायबर ब्रँच बीड हे त्याच्यावरती लक्ष ठेवून असतं. परत त्याच्यानंतर औरंगाबादची जी आमची सायबरची टीम आहे, मुंबईची जी सायबरची टीम आहे, या सर्व गोष्टी लक्ष ठेवून असतात. पोलिसांच्या तर्फे परत एकदा एकच शांततेचं आवाहन करतो की येणारे सण उत्सव शांततेत साजरे व्हावे याकरताच आपले काही विचार असतील तर ते मांडावेत याकरताच या बैठकीचं आयोजन केलेलं होतं. या बैठक आणि या ठिकाणी आपले बहुमूल्य विचार या ठिकाणी मांडले याबद्दल केज पोलीस ठाण्यातर्फे आणि माननीय मीना साहेब हे अतिशय व्यस्त कार्यक्रम होतो, आज सकाळी त्यांची मीटिंग चालू होती, येणाऱ्या लोकसभेसाठी, तर ते संपून सर घरी जात असताना त्यांना मी थांबून आवर्जून इथे यायला मार्गदर्शन करायला सांगितलेलं आहे. तर त्यांनी वेळात वेळ काढून आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. असंच एक आपलंही सहकार्य यापुढेही अबाधित राहावं ही इच्छा शब्द मी सांगतो.
होणारे सण उत्सव आपण शांततेत पार पाडावे यासाठी आपले बहुमूल्य मत आपण मांडले आणि या कार्यक्रमात सहभागी झालात त्याबद्दल आपणा सर्वांचे आभार. आताच रमजान महिन्यानिमित्त एक इफ्तार पार्टीचं आपण आयोजन केलं आहे. आपण सर्वांनी इथेही थांबून कार्यक्रमाची शोभा वाढवावी आपल्याला विनंती करतो आणि कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.